बाबा इकडनं कुर्ली आहे,
ही बघ इकडे आहे.
इकडनं कुर्ले आहेत.
ही बघ एक गेली त्यांच्या हातात होता डुबून.
श्वास वर सावकाश. तर ही पिसा घेतलेली आहेत कोंबडीची, आणि कोंबडीची पिसा आणि तिकडे आपल्या कारडीची वेली आहेत. तुम्हाला दाखवतो. आज संध्याकाळी आपण गाय टाकायला जाणार आहोत. तर ते कशा टाकायच्या आणि कशा कुर्ल्या पकडायच्या ना आपल्या परल्या गोड्या गोड्या पाण्यातल्या. आता आपण दुपारी पकडला त्या ख खाऱ्या पाण्यातला पकडला. तर आज सत्ता रात्री पूर्ण गेम आपला गोड्या पाण्यातला होणार आहे. तर कुर्ल्या पकडा जात आहोत फटाफट. हे बघा, ही कोंबडीची पिसा आणि ही कारडीची वेली घेतलीत, मग अशा काढल्या होत्या. तर तुम्हाला दाखवतो टाकून त्याच्यापुढे फटाफट.
चिंटुकले पण ठेवले.
हे अशी त्याच्यामध्ये टाकायची पिसा आणि कारडीची वेली आपण म्हणजे हे करून ठेवतो गुंडाळून. म्हणजे कसं माहिती आहे, ह्यानं म्हणजे कुर्ल्या आपण पकडा जातो तर ह्या वेळीच वेलीच खातील आणि आपल्या कोंबडीच्या पिसान त्यांना वास चांगला मजबूत जाईल, मस्त मजा येते.
वास
तर बघूया किती भेटतात ते. हा एक रेडी झाला. दगड्याखाली चपायचे जसे तसे. हो मंडळी, आपले आता हे झालेत रेडी. हे बघा, याच्यामध्ये मस्त एक पिसा टाकून ठेवलेले आहेत. आता तर हे सर्व टोटल किती मोजून मोजून टाका, तर आपण टाक तसंच.
वीस
तर आपले पूर्ण टोटल वीस गाळे आहेत. वीस गाळ्यातनं जर प्रत्येक गाळ्यामध्ये जर एक एक कुर्ली भेटली ना तरी पण काम होच होऊन जाईल मजबूत.
काम मजबूत.
<laughs> एकाच दिवशी दोन दोन कार्यक्रम केला मग कुठला जसं तसं आता घेऊन पर्यात फटाफट टाकूया. म्हणजे आता पावणे पाच झाले असतील तर आपण टाकापर्यंत साडेपाच पा सहा वाजले पाहिजे. म्हणजे काळोख व्हायच्या आधी टाकायचे आणि तासाभरान जाऊन काढायचे. काय काय म्हणता?
अरे ह्या का कुठल्या
त्या तिकडे ठेवा तुमच्या जराशी, तुम्हासनी जराशी Ratnagiri जराशी मुंबईला घेऊन जातो. आधी भेटले तर बरं या, तुम्हाला भेटतील काय? हो आपल्या बोरनाथ बोलले वरती तुम्ही कामाला जाता ना त्या साईडला, वरच्या साईडला थोडीशी टाकायला सात आठ गाळे तिकडे टाकून ठेवूया, कारण ते तिथं बोलतो कुर्ली जरा जाडी भेटेल.
हा हा
चालायला पुढे बघूया खापरा भेटतात काय. ह्यांच्या पर्यात मोठे मोठे कुर्ले भेटतात. आमच्याकडचे सगळे वाटोला करून टाकतात, सगळे लहान लहान बारीक सारीक कुस्करे करतात, पण ह्यांच्याकडे जास्त कोण खात नाही म्हणून मोठ्या मोठ्या कुर्ल्या असतात.
इकडे ठेवतात काय?
लाका एक टाका, पण वाटत नाही तो इथं इथं कुठं जागा आहे, ही जागा आहे
हे वाटत नाही का? वाटत नाही का?
भेटल.
मग उकळली कुर्ली हे बघ, ही बिला आहेत ना, ह्याच्यातली कुर्ली आहे ना.
हम्म कुठं जा मधोमध टाकता की कसा ठेवणार आहे दाखवा मला, तुमची पद्धत दाखवा, हृदयकरांची पद्धत दाखवा. चौकस पाणी मस्त आहे हो, रात्री कुर्ली आडत दिसेल, फक्त पाऊस नसला पाहिजे ना.
हम्म. आम्ही एक ना, आम्ही दोन ठेवतो.
असा पर्याय पाहिजे, असा पर्याय पाहिजे.
हम्म.
आणि पहिला गाळा ठेवण्याची प्रक्रिया चालू आहे.
<laughs>
दोन ठेवतो
ठेवा दोन तीन ठेवून दे, नाही तर बघ गाळा उठतोय.
असं तऱ्हेने पहिला गाळा ठेवलेला आहे.
<laughs> कमेंट्री करता बा.
अशी आता इकडून इकडून अशी खालून कुर्ली अशी आहे ना, आणि पकडण्यासाठी खाण्यासाठी ती हिनी आहे ना, ह्या साईडनी पण येणार, ह्या साईडनी पण येणार, आणि आतमध्ये आणि मधोमध राहणार.
हा मधोमध राहणार आणि आपण पकडणार
आणि आम्ही आम्ही रात्री आठ वाजता येणार आणि असा हात घालून असा पकडणार.
कधी येऊन द्या आधी.
पाणी आहे मध्ये. अरे इथं ठेवलाय ना, इकडे खालची कुर्ली आहे ना, ती ऑटोमॅटिक वर येणार.
हा येईल येईल येईल. हा खालची पण कुर्ली येईल. हम्म पाणी मस्त संत आहे इकडं आणि दिसण्यात पण क्लिअर आहे एकदम. पहिलाच गाडा झालेला आता.
इथे ठेवूया पायाखाली.
मारा ये लावा कुर्ली लांबची येणार पण, पण वरती बोलतो चाऱ्यात टाकूया ना,
हा इथं. हा
टाकूया वरती.
आतडी आहे म्हटल्यावर कुर्ली येणार आमचं.
हम्म.
झोंबत येईल, झोंबत.
हे कुर्ली की का नाही? मला वाटलं पुढं कुर्ली आहे की काय. काय रे
अशा अशा तऱ्हेने दुसरा गाळा पण ठेवण्यात आलेला आहे व्यवस्थित.
दोनच दगड्या लावला ना,
हम्म.
दोन्ही साईडला पोकळ. असं पोकळ राहायला पाहिजे. मग ते कुर्ले असेल खात राहील, नंतर आपण दोन्ही साईडला हात टाकून कुर्लीचा काम पच्चीस करून टाकायचं.
हा आलो की असा पकडा, असा टाकला ना पूर्ण पळू शकत नाही.
हा बरोबर.
अशा तऱ्हेने दोन गाळे ठेवण्यात आलेले आहे.
<laughs> सेम बाळवा का <laughs>
आणि आता तिसरा गाळा ठेवण्यासाठी मार्गस्थ झालेले आहे. लाखे आज मॅच आहे मग पाकिस्तान बरोबर.
इंडियाची? आज India पाकिस्तान कुठं आहे?
मग अरे लाखे आज आहे परत सुपर फोर टाकला.
परवा झाली ती. हा ह्या बघा कसा गावात आहे त्या बघा.
असं बांधतो
या चरीवर कुर्ली आली असते ना, मग आता कोंबडीची पिसाने आपण कार्डीची वेळ टाकली ना, कुर्ली मस्त मजबूत झोंबल जागेवर, ते जागा केला नाही.
हे बिल कसा पोकळ आहे त्यामुळे झोंबल आणि त्याला मस्त खाना, त्याला कोंबडीचं पिस आहेत म्हटल्यावरती ती बाहेर येणार, टरकन येणार बाहेर, त्याबद्दल वादच नाही.
हा मग पोकळ जागेवर कुर्ली चांगली दिसली काय
ह्याच्या खाली बाहेर जायची गवतात लगेच.
देतील ना, कुर्ले आले पाहिजे. तर बंड्याकांसारखा एक्सपिरियन्स माणूस जर गाळे घालतो तर कुर्ले आपल्याला भेटायलाच पाहिजे, काय विषयच नाही. साडेसहा झाले असेल ना बंड्या का?
हो थोडंसं झालं असतील तर
तिकडनंच उडव नाही तर हा हा तू एकदम कमी पाण्यात जा. तांबूशा मुंबूशा कुठे भेटतात? तिकडे भेटतात काय हो गोड्या पाण्यात?
तिकडे मारू पाहिजे
जवळ जवळ मारतो,
इकडे वरती येणार तिकडे तिकडे वरती कुठे वरती वाटलं तर मारा हो.
वरती मारा थोडा, मग थोडा वरती मारा, मारा मग एक उडव
हा इथं किती हे पोकळ आहेत ना, ह्याच्यात कुठले हमखास असतात.
उडव, हे घ्या, मारा मारा खरा मग.
याला तुटला काय बांधलेला काय लागले ना.
हा
आणि कोंबडीची पिसं अशी बाहेर येत आहे, त्यामुळे कोंबडीची पिसं अशी बाहेर येऊन उपयोग काही सुद्धा नाही.
कुर्ली घेऊन जाईल.
पण कुर्ले ती येणार आणि ती खाऊन जाणार. आणि बघायला येतो तर काय
<laughs> काय काय पण नाही,
काही सुद्धा नाही. अशा तऱ्हेने हा पाचवा गाळा झालेला.
गाळे मोजत जात आहे. हम्म तो वरती टाका पुढं, पण तोंडावर टाकून जो येऊन पटकन घेऊन जाऊन दे नको फक्त एवढाच.
नाही जाणार नाही.
सांगितलं घातलेले गाळे आणि कुर्ली पकडले. हा हा हा, सुंदर कुर्ली. पान पोकळ आहे ना रे, इकडली कुर्ली पण येऊ शकते, इकडली वरती पण येऊ शकते.
हम्म.
समजलं का?
टाकला कशा पडला वरतून? <laughs>
अरे
हिचं कशा गेली वरती?
असं दगड शोधण्याचं काम चालू आहे.
वांदर बघ,
वांदर आहे की माकड आहे.
आकडा वाटतंय. पडा कडा, सावकाश सावकाश सावकाश.
अशा प्रकारे बांधाचा दगड कुर्ली पकडण्यासाठी हौशी कलाकार अशा तऱ्हेने गाळा पकडण्यासाठी सज्ज झालेला आहे.
<laughs> बाद झाली, चला.
अशा तऱ्हेने हा
हौशी कला मंडळ, हौशी कला मंडळ. चला येईल कुर्ली काय नाही. तर आता आपले सर्व गाय टाकून झालेले आहेत. तर एक भांड्याकडे शेवटचा टाकला नाही. आता किती वाजले असेल हो भांड्याका? सात पावणे सात झाले असतील ना?
पावणे सात,
तर आपल्याला रिटर्न किती वाजता यायचं तरी?
साडेआठला,
साडेआठ वाजता परत रिटर्न येऊया. तर आता
तासा दीड तासाने कुर्ली पकडण्यासाठी, कुर्ली कारण ती कुर्ली खाण्यासाठी बाहेर येणार आहे.
<laughs>
अशा तऱ्हेने तासा दीड तासाने कुर्ली पकडण्यासाठी यायचं आहे परत.
तर तासा दीड तासानं आपण परत रिटर्न येऊया पर्यामध्ये. तर सं आता पावणे सात झाले, तर पा आपल्या बरोबर साडेआठ म्हणजे तास तासा तासाभरा नाही, तासा दीड तासाने यायचा रिटर्नला. थोडा काळोख पडला ना, कुर्ली चालायला सुरुवात येईल ना, तेव्हा त्या वासावर बरोबर बाहेर येणार ती. तर तुम्हाला साडेआठ वाजता येऊन दाखवतो हां काय रिपोर्ट भेटणार आहे आता कुर्ल्यांचा.
तिथपर्यंत वास पोचला पाहिजे.
चांगला भेटेल ना भांड्या भांड्या का भेटेल ना मजबूत?
मग मजबूत ते आपण रात्री पाहिलं त्याचा काय रिपोर्ट आहे तो.
<laughs> चला पटापट जाऊया आता घरी.
हा माझे अशी लागते पाहिजे म्हणून बाहेर पडा.
किती वाजले हो? साडेआठ झाले ना?
आठ दहा झाले.
किती वाजले? आठ दहा आठ वाजले ना?
हम्म होईल. आठ वाजून गेले. जा परत तू.
हा जाईपर्यंत साडेआठ होतील. टायमिंगला आपण परफेक्ट निघाला हो. एक तास तरी गॅप पडलाय आता
हम्म चांगला जाऊया. चांगला होतो.
पर्यामध्ये आपण. हा हा कुर्ले आहे. अरे बापरे, किती कुर्ले आहेत बुद्या. सुरुवात झाली जस्ट आलावणी मरणाच्या कुर्ल्या.
गेली मी गेली मेला माणूस जरा बाई भेट होती ही बघ हे बघ किती येत होते.
किती तीन चार कुर्ले आहेत. अ बाबा माझ्या, हा बघ, थांबा, ही ही दे, ही द्या, ही द्या, पिशवी द्या, पिशवी द्या, पिशवी म्हणतो.
अरे धर, अरे धर, दोन आहेत.
ही बॅटरी डोक्यात लाव काय,
हे पण हे पण घे, मी नको डोक्यात त्याला बरं घे सांग.
इकडे एक दे बॅटरी.
हे वरनं मारा आणि पूर्ण ही ही घे. मंडळी मजबूत. ते आयुष्य बघ केवढी ती, त्या बघ, ती- तीन चार कुर्ल्या आहेत. हा बघ बाबा माझ्या, सावकाश सावकाश, आरामात आरामात. दाखवा कुर्ली, दाखवा आधी. ही बघ कसली, दुसरी दाखवा. ही बघ आई मोठी कुर्ली आहे. हा बघ ह्या साईडने, ही बघ, ही बघ, बघ, मोठी बघ, आई ही बघ खाली,
हं?
पुढच्या
ही
बघ खाली
बॅगेत, पुढच्या बॅगेत.
बघ इकडं, ही बघ खबीत.
हा कविता
एक भेटली
खायच्या खायच्या
इथं
नाही, गेली सोडते, इकडे गेली.
ह्याच्या खालीच आहे काय?
फोकस बघा माझा, गेली ती, गेली.
तीच मोठी होती.
तिकडे तिकडे मार, तिकडे हाय.
ती बघ, ती बघ, मोठी आई सोड, ती बघ. डेंजर कुर्ल्या मित्रांनो, डेंजर, खतरनाक. दाखवा, मस्त साईज.
इकडे बाजूच मार मला, इकडे इकडे खाली मार, इकडे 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 मार.
सागर तुला खाली पिशवी धारा ये ना प्लीज,
अरे थांब जरा, पिशवी वरच दे. इकडे इकडे खाली मार.
धारा येऊन दे ना.
इकडे.
थांबा एक एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. हा बघा मित्रांनो, एकाच याच्यामध्ये गाड्यामध्ये चार कुर्ल्या आहेत चांगल्या साईजच्या, दोन गेले म्हणजे <laughs> ही पिशवी धर फक्त.
तरी दोन गेले. इकडे इकडे मार, इथे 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 मार, इथे इथे
हम्म, थांबा थांबा, आता मारतो.
इथे इथे खाली होती, इथे खाली.
दगड आहे माग. इकडची कुर्ली पळवला वाटतो तुम्ही,
तिथे बॅटरी दे जरा.
नाही तर कशा राहून दे, ती गेली जाऊन दे. म्हणजे मजबूत एकाच हेला चार म्हणजे सात आठ कुर्ल्या होत्या तिकडं.
हो बारीक बारीक.
हा तिकडं तीन चार कुर्ल्या पडल्या, इकडं मोठी कुर्ली गेली एक, चांगल्या साईजची गेली.
ही मोठी मोठी ही मोठी गेली तांबडी.
अरे मेला एकदम पकडणार कसे त्या?
ती बघ हाय हो काय नाही
हाय हाय हो, थांब.
तिथं आहे ती तांबडी, तिथंच होती.
हाय.
इथे इथं हाय, जरा खाली येशील, इथे इथं हाय.
अरे हो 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 द्या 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 बॅटरी द्या, बॅटरी द्या. सावकाश सावकाश. बघा भेंडी डेंजर. फोकस तिथे बॅटरी मार, त्याच्यावरती बॅटरी मार.
त्यांच्या हातात होता डुबून
श्वास वर सावकाश. आईस <laughs> गेली वाटतं, गेली.
नाद खुला
हा हातात लागल्या वाटतं त्यांच्या.
भेगीच आहे बेटा.
ते वरतीच असंच सोडणार नाहीत ते.
चावली
गेले ते बिल आहे,
गेली,
बिल आहे.
बिल आहे, पकडली होती, हात घालायचा ना.
मोठा हात पडला ना. मोठी कुर्ली होती मंडळी, मोठी कुर्ली होती, मजबूत कुर्ली होती.
झाडात पडला.
जाऊ दे चला, काय विषय नाही. एका याच्यात चार पाच भेटले तर भित्ताव कशा तुम्ही.
इथे इथं बघ, इथे बघ.
थांबा, आहे गाळू सोडून द्या, गाळू सोडून द्या.
आली असते येत
त्यात सर्व ते तिथे तिथे झालंय का?
नाही, इथं आली असते ते येत होते इकडे खाली.
हा
हा
समजलं का?
थांबा, इथं एक गाळ आहे ना.
ही बघ, ही बघ, ही बघ.
हे बघ आईच्या गावात, हे बघा मंडळी कसल्या कुर्ल्या त्या झाड्या झाड्या.
ही आहे.
आरामात थांबा, पाणी गदलू नका. त्या साईडनं पण कुर्ली मोठी.
असू दे असू दे.
आजूबाजूला पण आहे.
हे बघ मधी कुर्ली आहे.
बरं.
ही द्या पिशवी दे, पिशवी दे. ही बघा मध्ये, ही बघा,
हा ह्याच्यात त्याच्यात ह्याच्यातच आहे तिथंच.
ही बघा फोकसवर बरोबर पॉईंटवरच आहे. मोठी कुर्ली आहे, मस्त कुर्ली.
हा
अजून नाही दाखवा. अरे मस्त, एक नंबर साहेब. एवढ्या तरी भेटल्या तरी वाकई होतील. इकडे दाखव सागर.
हो, आता खलबडायला लागलाय.
आज दोन तीन गाड्यांनी एवढ्या भेटल्या आताच्या वीस गाड्या अजून विचार करा. ही बघ एक पडली, पकडला नाही आहे is danger. थांबा हे बाजून बाजून बघूया जरा थांबा.
कुर्ली मरली आहे इकडे.
असं ना कुर्ली चांगली. हळूहळू घ्या, दोन आहे दोन आहेत. ठीक आहे ठीक आहे, हळू घ्या हळू घ्या. एक पळाली
हाताची खालची गेली वाटतं.
ना ना ना, दगडी दगडीच आरामात आरामात, दगडीतच आहे. बघा हे बघ आईचं दोन दोन कुर्ल्या इकडे.
ठीक आहे.
ही खालीच का? इथे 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 बघ आईचं चार कुर्ल्या ती चार.
हो.
ही बघा, ही ही बघा, ही पकडा. त्या साईडनं पण आहे.
ही
ही बघा, ही बघा गेली पायाखाली, इथं आली परत.
एक
तू बॅटरी दाखवू नको, तू पिशवी देऊ.
वर वर येतो. मला बारीक ते गोंडपाट आणायला लागणार आता.
<laughs> मस्त साईज.
हो तेच ना, वर येतो.
इथे इथं गेली, इथं ही बघ, ही बघ, ही बघा बंड्या का, ही बघा.
इकडे इकडे बघ. ठीक असू दे.
ही झाड येणार.
आई चार चार तरी कुर्ल्या भेटल्या असतील ना एका ठिकाणी आता.
चार का पाच हे भेटले पहिल्या दोन.
दोन दोन दोन, हा दोन दोन पकडला हो. हाडच. ही बघ, ही बघ, ही बघ, बेकार विषय. दाखव. <laughs> हे बघ चार गाळ झाले ना फक्त.
हो खरबड होणार. हो
मंड्या का सावकाश, थांब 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 थांब.
वर रे वर.
हा वर येतो, वरनं प्रॉपर मारतो. हा बंड्या का इथनं लांबनं लांबनं मारतो ना. हे बघ बघ, थांब थांब एक मिनिट एक मिनिट थांब एक मिनिट थांब एक मिनिट थांब. हे मारतो.
व्हिडिओ घेते.
हा बघ कसल्या त्या. एक दोन तीन चार. एक पकडली पहिलीच, ही दुसरी. पिशवी घे, पिशवी घे. चावली का?
ह्या दोन, ती दोन काय गेल्या अजून?
खाली का
हम्म.
ती जाऊ दे,
बारकी
जाऊ दे.
सोडा नाही ती, सोडा.
कशा सोडतो.
बारीक सारीक नको.
अरे कशा राहू दे.
<laughs>
दगड नाही.
इकडनं कुर्ली आहे,
ही बघ इकडे आहे.
इकडनं कुर्ले आहेत,
ही बघ हे गेले
दोन तीन जास्तच असतील.
दोन झाले.
हे बघ इकडे कुर्ले झोंबले नसती त्या ह्याला. बघा एक पकडलं नाही, नंबर साईज. ती सोड, ही सोडा. हा ही बघा, ही राहून दे. ही पण इथे एक आहे. चावली का ही?
चावली हा
ही पालते, ही मोठी कुर्ली पालते. जाळे ही बघ इकडे जाळ्या खाली नाही, त्या काळ्या दगडी खाली आहे बघा. हा हा दाखवा बघूया.
ही का कुर्ली, हिला कुर्ली म्हणतात. हे बघा आपलं पेटू भरलेला आहे हे बघा, बघितला.
<laughs> चांगली साईज आहे. <laughs>
आणि हिला ना मादी म्हणतात.
मादी आहे ना?
हे बघा
हम्म.
हम्म. हा बघा वसका बघा मंडळी आपला.
हा हा
हा बघा काय भरलायत बघा. हे सात आठ गाडी झाली असतील आताशी.
आता सुरुवात झाली.
सुरुवात झाली आणि अर्धी पिशवी भरलेली आहे.
आठ गाळे झाले असते. त्याने नुसत्या तोंडाच्या वापन आहे, त्याने सांगितलं पण शब्दाला जागलेला आहे.
<laughs> टाकलेला बरगंदार आहे
आणि रिपोर्ट आणि रिपोर्ट तुम्हाला ताबडतोब भेटलेला आहे.
मजबूत, ताबडतोब म्हणजे जागेवर. दहा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं झाले असतील फक्त.
हो
इकडे टाकलात ना एक एका दुसरा कुठेतरी.
एक वरती आहे, वरती आहे तिथे. त्या त्या त्याच्या पुढे
एक नंबर मंडळी, काय सांगू, खतरनाक रिपोर्ट भेटला. कारण सात आठ गाळ्यातनच आपल्याला काहीतरी पंधरा वीस कुर्ल्या भेटल्या असतील,
काय पंचवीस येत असतील.
पंचवीस हो.
पंचवीस असतील. म्हणजे सात आठ गाळ्यातनं पंचवीस एक कुर्ले आहेत. अजून आपले पंधरा सोळा गाळे बाकी आहेत. मजा येणार आहे कुर्ल्या पकडायला. बहुतेक असं वाटतंय पाणी वाढलेलं मला पण. कुठं काढला होता? ही बघ, बघ, मोठी कुर्ली आहे. जाडी जाडी आहे का? जाडी आहे का? बघ काय तर खायला बारक्या सोडून द्यावा, मोठ्या असतील त्याच घ्या. आता ती सोडून द्या. कशा बारकी घेता भाव? ती सोड सोडा सोडा, ती सोड, ती सोडून, ती सोडून द्या.
अरे ठेवून देस चल.
अरे ती सोडून दे.
मजबूत आडच रिपोर्ट आहे. ह्या कुर्ल्या घेऊन डायरेक्ट आता कल्टी मारणार आहोत. कितीची ट्रेन आहे? साडे अकराची ट्रेन पकडूया ना.
हा
मजा जीवाची मजा करून घ्यायचं, एन्जॉय करून घ्यायचं. हे कुर्ल्या बिर्ल्याशिवाय आपल्याला काय जमत नाही. मासानी कुर्ल्या पाहिजेच पाहिजे. वारास खाया नाही भेटल्या तरी चालतील, पकडायचा अनुभव पाहिजे, हौस.
मग मी कुठं खायचो होतो?
हे पण खात नाही. हा बघा घराची वथून दाखवतो, पण आता पर्याय आपला सर्व गाळे वगैरे झाले आहेत. ते ह्या कुर्ले आहेत आणि हा बघा हा पूर्ण हे बघा हाय, ह्या कुर्ल्या आणि केवढी अर्धी गोणी भरली आपली, वीस गाळ्या आहेत फक्त.
ही पिशवी आहे.
आणि कुर्ल्या बघा, फटाफट घरी जाऊन वतून दाखवतो मस्त पैकी. हे बघा मंडळी आपला आजचा रिपोर्ट. हे बघा, हे आपले सुकले मंडे बाबा.
बाबा.
काय बघ आता रिपोर्ट, डेंजर कुर्ल्या,
हा, चावकरीत हात नाही घालायचा.
बेकार कुर्ल्या, बेकार कर लेवलचे सर्व कुर्ले आहेत आणि मस्त चांगल्या म्हणजे मजबूत रिपोर्ट आहे. आपल्या फक्त वीस गाळ्यातल्या कुर्ल्या आहेत, म्हणजे किती अजून जर पन्नास एक गाळे घातला असतो तर खाली पर्यापर्यंत डेंजर विष झाला असता. एक नंबर. चला तर मंडळींनो, आजचा रिपोर्ट एकदम खतरनाक भेटला आपल्याला आणि मजबूत साईजच्या कुर्ल्या आपल्याला भेटल्यात. एकच एकच साईज आणि चांगल्या साईजच्या कुर्ल्या भेटल्यात. तर हे बघा आपला पूर्ण आजचा रिपोर्ट, हे आपले मास्टर माइंड मंडळ का. तर हा सर्व कुर्ल्यांचा रिपोर्ट आता घेऊन जाता आता मुंबईला. तर व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला आता बाय बाय.
चौकडे.